जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आपल्या भाषणांमधनं म्हणतात की आमच्याच काही प्रस्थापितांनी आमचं जगणं मुश्किल केलं, काय सांगायला या गोष्टीवर?
मुश्किल केलं आहे म्हणजे आज आपणही बघू शकता, निलेश राणे याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे एकीकडे पूर्ण मराठा समाज तळागाळातला असणारा जो काही आहे तो पूर्णपणे मनोज भाऊंच्या मागे एका शब्दा नुसते कळायला जरी मनोज भाऊ आले तरी पूर्ण लाखोने तिथे चालले जरी तर लाखोने जनसागर चालतोय, पण तरी त्यांचं म्हणणं आहे की तुम तुम्ही चार लोक म्हणजे काय मनोज भाऊ असं त्यांना एक प्रकारे मराठा समाज नाही असं म्हणणं आहे.
मराठा समाज.
तर त्यांना मला वाटतं तुम्ही एकदा हिंगोलीची आत्ता सभा झाली ती बघा, त्याच्यानंतर अंतरवाली सराटीलाही काही झालं, चार लोक आहेत का अख्खा समाज एकदा लक्षात येईल. तर निलेश राणेजींना मला असं ही जे काही लोक मंडळीत बोलतायत ना, हे कसं असतं की प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून त्यांनी काही ना काहीतरी मिळवलेलं असतं, त्याची परतफेड त्यांना करावी लागत असते आपल्या नेत्याची.
आणि मी तर म्हणेल की त्यांचे वडील जे आहेत श्रीमान नारायण राणे यांच्याकडे त्या समितीचे ते अध्यक्ष होते नाही ते, आरक्षणाच्या संदर्भातली जी समिती स्थापन करण्यात आलेली होती, मग जे अहवाल द्यायचे असतील किंवा समाजाच्या ज्या काही प्रॉब्लेम्स असतील, दुःख असतील, वेदना असतील, त्या मांडायचं काम ज्यांच्याकडे सोपवलेलं होतं तेच लोक आज विरोध करतात का?
हो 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 येस येस येस. आता हा विरोध नेमका कशासाठी याचं पहिले उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. हा विरोध स्वतःचा राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी आहे का समाजासाठी आहे याचं सर्वप्रथम उत्तर त्यांनीच दिलं पाहिजे. जर आज प्रत्येक तुम्ही बघत असाल की सभा होते तर जो गरीब आहे मराठा समाज तो एकत्र येऊन मनोज भाऊंचं सगळं काही काम असेल, सभा असेल तो करतोय. ह्या मंडळींच्या बाबतीत कधी असं झालंय का? तुम्ही पेड लोक आणतात सभेला, ही पेड नाही आहेत, पैसे देऊन आणलेले नाही, डोकीमधून जे पैसे दोन दोनशे रुपये तसे आलेले नाही आहेत.
डोके मोजून पैसे दिले जातात.
ज्या व्यक्तींची जी वेदना आहेत ना ती वेदना समजून प्रत्येक व्यक्ती तिथं होते. नाही हा व्यक्ती आमचा काहीतरी आज बदल घडू शकतो, नाही हा व्यक्ती विकल्या जाऊ शकत नाही, हा व्यक्ती आमच्यात काहीतरी बदल घडेल म्हणून त्यांच्यासोबत आहे. तर कृपया ह्या लोकांनी आता ह्या गोष्टी सोडून द्याव्यात आणि हे त्यांच्यासाठी जास्त चांगलं राहील. जर भविष्याचं जर त्यांना दिसत असेल तर त्यांनी चुकीचं आहे.
डंके की चोट पे म्हणणाऱ्यांना काय सांगाल?
डंके की चोट पे मी त्यांना एकच सांगेल, आग्यामुळे सराटीला चौदा तारखेला येऊन गेलेले आणि त्याचा डंक जर बसला ना तर सुधारणार नाही कुठला डंक आणि कुठली चोट, सुद्धा समजणार पण नाही की कुठे आहे ती. त्यामुळे आप माझी त्यांना विनंती एकच असेल की आपण कदाचित थोडंफार आरोग्याची तपासणी करावी आणि त्यानंतरच अशी वक्तव्य करावी.
मानसिक आरोग्याची करावी.
त्यांना एक मानसिक आरोग्याची त्यांनी एकदा तपासणी करावी, माझी त्यांना विनंती असेल. आणि असं आपण बोलू नयेत, कारण पूर्णपणे ओबीसी तळागाळातला मराठ्यांसोबत आहेत. ही अशी पिल्लावळ कितीही बोली.
काही मंडळींचं म्हणणं आहे की इतकी दिवस तुम्ही मागास नव्हतात, मग आजच का मागास झालात?
मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर मनोज भाऊंनी प्रत्येक वेळी प्रत्येक सभेतून दिलेलं आहे, म्हणजे वेगळं काही मी आता यात सांगणार नाही आहे. ज्यावेळेस मराठा हा देण्याच्या भूमिकेत होता तर प्रत्येकाच्या ताटात त्यांनी सगळं काही वाढलेलं आहे.
हम्म.
वाढताना हाच विचार केला होता की ज्यावेळेस आम्हाला गरज पडेल त्यावेळेस सर्व आमच्या मदतीला येते.
हम्म.
त्याच भूमिकेतून आज ज्यांच्याकडे जसं आपण बघितलं की ताईंनी काल सांगितलं, सिलिंग ॲक्ट आला, जमिनीचं तुकडीकरण झालं, मराठ्यांनी बऱ्याच प्रमाणामध्ये जी देवस्थानं आहेत किंवा वैद्यकीय क्षेत्र आहे तिथे जमिनी स्वतःच्या दान दिलेल्या आहेत.
हां. हम्म. हम्म.
कशासाठी दिल्या आहेत? त्या सामाजिक कार्यासाठीच दिलेल्या आहेत. याचा कुठेतरी सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि आज जे काही स्थिती आलेली आहे, सामाजिक असेल, आर्थिक असेल किंवा शैक्षणिक पद्धतीची असेल, पूर्वीची जी होती ती नव्हती.
हम्म.
काळ बदलला, पद्धत बदलली, सगळं काही बदललं. त्याच्यानंतर आज आपण जर बघितलं पन्नास एकरची जमीन राहिलेली नाही आहे, गुंठ्यावरती आलेलो आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये लोकसंख्या वाढ हा एक महत्त्वाचा मुद्दा येतोच.
महत्वाचं म्हणजे.
आणि त्याच्यानंतर आर्थिक बाबतीत आपण जर बघितलं शेतीला माल भाल भाव कुठे मिळतोय का?
हम्म.
आणि आजपर्यंत असणारा मराठा समाज जो काही आहे, शंभर टक्के जर आपण आकडा घेतला तर ऐंशी टक्के समाज हा मराठा शेतीच करतो आजही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि शेती हे त्याचं मुख्य स्रोत आहे. आणि या शेतीला भाव मिळतोय का? आणि हे भाव देण्याचं काम कोणाचं आहे? तर राज्य सरकारचं आहे. म्हणजे एक प्रकारे मराठ्यांचा आजपर्यंत बळी जे घेण्याचा प्रकार जो आहे तो शासनानेच केलेला आहे. तिथेही आम्हाला तुम्ही खाऊ देत नाही, जे पिकवतात त्याच्याही तुम्ही आम्हाला भाव देत नाहीत. म्हणजे करायचं तर करायचं का मराठ्यांनी नेमकं?
हम्म.
आणि शिक्षणामध्ये आपण बघितलं की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आज भरमसाठ जी फी वाढलेली, ह्या ज्या इन्स्टिट्यूशन आहे ह्या कोणाच्या आहेत?
हम्म.
तुम्ही जर बघितलं मा मध्य प्रदेश असेल किंवा उत्तर प्रदेश असेल, इकडे सर्व जे काही महाविद्यालय आहेत ही पूर्णपणे शासकीय आहेत. आपल्याकडे काय आहेत, जो जितका मोठा नेता त्याच्या तितका जास्त शैक्षणिक संस्था.
हम्म.
आणि ह्या कोणाच्याच, ज्या प्रस्थापित मराठ्याच्या त्यांच्याच आहेत. आणि इथे दहा दहा लाख फीस घेणारे कोण? प्रस्थापित मराठेच. म्हणूनच हा जो काही मनोज भाऊंनी सध्याला लढा उभा केला हा गरजवंत मराठ्यांचा आहे. त्यामुळेच आम्हाला आज जे काही
ताईंचं परवाच्या बाईटमध्ये एक म्हणणं आलेलं होतं की अडीचशे घरांमध्ये हा सगळा प्रकार आहे किंवा महाराष्ट्रातली ह्या अशी काही अडीचशे घरं असतील, तीनशे घरं असतील की जिथे सत्ता आणि पैसा एकवटलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जो समाज आहे तो आजही मागास आहे किंवा आर्थिकदृष्ट्या मागास आहे, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे. काय सांगाल या या ध्रुवीकरणावर, काय सांगाल? हे एक पद्धतीचं ध्रुवीकरणच आहे, कारण एक आणि हे फक्त हे मराठा समाजातच नाही तर हे इतर समाजातही आहे. तर तुमचाही वाईट घेऊ, अगोदर दादांचं म्हणणं आहे.
हे ध्रुवीकरणाचं एक छोटंसं उदाहरण देतो मी. सध्याला पी एच डी करणारे एक विद्यार्थी आहेत, त्यांचा एक काही प्रश्न होता की आम्हाला हां, तर ते तुम्ही तर बघितलं, तुम्ही काय दिवे लावणार आहेत एक प्रकारे.
पी एच डीचं काय होणार हे तो अजित
म्हणजे याचा अर्थ असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही पी एच डी घेतली, स्वामीनाथनजींनी जे काही पी एच डी घेतली त्यांच्यावर हे प्रश्न उपस्थित करतायत.
हम्म.
म्हणजे जे काही महाराष्ट्रातले असतील, जे काही आत्तापर्यंतचे आहेत, त्यांना कळत नाही एवढंही. इसरन डी आर डीमध्ये रिसर्च करणारे कोण आहेत? रिसर्च इन्स्टिट्यूट, ते संशोधक विद्यार्थीच असतात.
हं.
म्हणजे एवढा नालायकपणाचा कळस उपमुख्यमंत्री जो बारावी पास आहे की फेल आहे हे एकदा आपल्याला बघावं लागेल एकदा. आणि त्यांनी हे तर पहिले आम्हाला सांगायलाच नाही पाहिजे. आणि जे काही ध्रुवीकरणाचं आपण आता म्हणालात की ही मुलं शैक्षणिक क्षेत्रामध्ये सारथीच्या माध्यमातून उतरायलीत, कुठली?
हम्म.
मराठा समाजातील. आज मराठा समाजातील जे काही विद्यार्थी त्यांना पर्सेंटेज आहे पण रिझर्वेशन नसल्यामुळे त्यांना पाहिजे ते ॲडमिशन त्यांना घेता येत नाही, स्कोप मिळत नाही आहे.
स्कोप नाही,
आणि ज्या ठिकाणी मिळत आहे त्यांना ते तिथे कुवत आर्थिक तेवढी नाही की आपण फीज भरू शकतो, इकॉनॉमिक फुल होत नाही आहे.
इकॉनॉमिकली फुलफिल होत नाही.
मग सारथी नावाची एक संस्था आली, त्याच्या माध्यमातून मुलं बेनिफिट घ्यायला लागली. तर कुठेतरी याच प्रस्थापित लोकांच्या पोटात कळ उठायला लागली आणि पी एच डीची जी काही संख्या होती आठशे एकावन्न, त्यावरून त्यांनी डायरेक्टली पहिले पन्नास केली ना आता दोनशे केली. का कर का करताय तुम्ही असं मराठा समाजाच्या बाबतीत? का तुम्ही सारथीच्या विद्यार्थी संख्या कमी करतायत? म्हणजे हा समाज शिकला सवरला तर उद्या आपल्याला हा प्रश्न विचारेल या अडीचशे घराण्याला की तुम्ही आतापर्यंत आमचं काय केलं?
हम्म. म्हणजे
मग हेच प्रश्न विचारू नये म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने दाबण्याचा प्रयत्न आता चालू आहे.
जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आपल्या भाषणांमधनं म्हणतात की आमच्याच काही प्रस्थापितांनी आमचं जगणं मुश्किल केलं, काय सांगायला या गोष्टीवर?